जागतिक आव्हानांवर मात करत भारताच्या निर्यातीनं नोंदवला सकारात्मक कल. जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात भांडवली बाजारात सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक. खाद्यपदार्थ आणि भाजीपाल्याच्या किमती वाढल्यामुळे सलग चौथ्या महिन्यात महागाई दरात वाढ होऊन तो तीन पूर्णांक छत्तीस शतांशापर्यंत पोहोचला. सर्व विमान आणि विमान इंजिनांचे सुटे भाग यावर एक समान पाच टक्के I G S T लावण्याची नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची घोषणा. पॅलेस्टाईनमधल्या शरणार्थींच्या मदतीसाठी भारतानं अडीच दशलक्ष डॉलर्सचा पहिला हप्ता केला सुपूर्द. प्रधानमंत्री पीक विमा भरण्यास मुदतवाढ, आता एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना भरता येणार विम्याची रक्कम. आरक्षण प्रश्नी छगन भुजबळ यांनी घेतली ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट. दोन समाजातील तेढ कमी करण्यासाठी पुढाकार घेण्याची विनंती. कॅमलिन उद्योग समूहाचे प्रमुख सुप्रसिद्ध उद्योजक सुभाष दांडेकर यांचं निधन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वाहिली आदरांजली. आणि मुसळधार पावसामुळे दरड कोसळून ठप्प झालेली कोकण रेल्वेची वाहतूक बावीस तासांच्या अथक परिश्रमानंतर धीम्या गतीनं सुरू.